नमस्कार मित्रांनो भावी शिक्षक आणि शिक्षक में विरकर स्वागत करतो मागच्या व्हिडिओ पासून आपण परिसर अभ्यासच्या नोट्स पाहायला सुरुवात केली आता परिसर अभ्यास हा यत्ता तिसरी चौथी पाचवी याचा सेपरेट हा विषय पाठ्यशालेय पाठ्यपुस्तकामध्ये आहे ज्याच्यामध्ये इतिहास आणि भूगोल आहे पण आपल्या शिक्षक पात्रता परीक्षा जो काही पहिली ते पाचवीचा पेपर आहे पेपर एक याच्यामध्ये परिसर अभ्यास हा विषय आहे आणि हा तीस मार्गाला आहे आणि याच्यामध्ये जो काही प्रश्न विचारले जातात ते इयत्ता आठवीपर्यंतचे विचारले जातात त्यामुळे परिसर अभ्यास फक्त पाचवीपर्यंतचा आहे तेवढा केलं तरी बघतं का ही जी संकल्पना तुमच्या मनामध्ये मना आहे ते अगोदर काढून टाका कारण परिसर अभ्यासमध्ये तीस पैकी तीसच्या तीस जर घ्यायचे असतील तर आणि तर तुम्हाला काय करावे लागेल तर तिसरी चौथी पाचवी जे शालेय पाठ्यपुस्तकाचे अभ्यास आहे ते करावे लागल आणि सहावी सातवी आठवी आठवीपर्यंतचे पर्यंतचे तुम्हाला इतिहास करावा लागल भूगोल करावं लागेल विज्ञान करावं लागल याच्याशिवाय पर्याय आहे हे त्रिकालबाधित सत्य असल्यासारखं आहे आणि हे जाणून घ्या आणि एवढंच एक लक्षात ठेवा की इतिहास आहे हे परिसर अभ्यास नाही आहे ही जे संकल्पना आहे ती डोक्यातून काढून टाका परिसराभ्यास म्हणजे तिसरी पासून ते आठवीपर्यंत इतिहास असो भूगोल असो नागरिकशास्त्र असो विज्ञान असो याचा अभ्यास करावाच लागतो आता आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अभ्यास इयत्ता पाचवी भूगोल जे की शालेय पाठ्यपुस्तकामध्ये भूगोल आहे त्यालाच परिसर अभ्यास असं नाव दिलेलं आहे या पाचवीच्या भूगोलाचे आपण महत्वाचे नोट्स पॉईंट ऑब्जेक्टिव्ह पाहू मागच्या व्हिडिओमध्ये आपण इतिहासाचे पाहिलेले आहेत ते पाहिले नसतील तरी ते पाहून घ्या जवळजवळ तो व्हिडिओ हा पस्तीस छत्तीस मिनिटाचा आहे तो पाहून घ्या त्याच्यामध्ये तुम्हाला इतिहासातच सगळं क्लिअर होऊन जाईल अभ्यास तर आता अच्छा या व्हिडिओमध्ये आपण पाचवीचा अभ्यास म्हणजे भूगोल पाहायला सुरुवात करू आकाशातील सर्व वस्तूंना खगोलीय वस्तू म्हणतात आकाशातील सर्व वस्तूंना काय म्हणतात तर खगोलीय वस्तू म्हणतात चंद्र सूर्य हे तुलनेने पृथ्वीच्या जवळ आहेत म्हणून त्यांचा गोल आकार आपण सहज पाहू शकतो ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना तोर म्हणतात इथं तोर झाले तारे आहेत थोडं काना मात्र समजून घ्या माणूस हा चुकीचा पुतळा आहे ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना तारे म्हणतात आणि ज्या आणि त्यांचा प्रकाश कमी जास्त होताना दिसतो आता परीक्षेला विधान काय विचारलं जातं ज्या चांदण्या लुकतुक लुकतुक लुकतात त्यांना काय म्हणतात आता लुकलुकते ऐकू आलं कारण आपले अशोक सराफ यांचं एक कॅरेक्टर आहे लुकलुकते लुकतुके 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 हां तसंच ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना तारे म्हणतात त्यांचा प्रकाश कमी जास्त होताना दिसतो तारे हे स्वयंप्रकाशित आहेत सूर्य हा तारा आहे आता परीक्षेत काय विचारला जात आहे का ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना तारे म्हणत नाहीत विधान योग्य आहे का योग्य आहे असं विचारलं जातं तर तसं नाहीये ज्या लुकलुकतात त्यांना तारे म्हणतात त्यांना त्यांचा प्रकाश कमी जास्त होताना दिसतो तार हे स्वयंप्रकाशित असतात सूर्य हा एक तारा आहे परीक्षेत आपल्याला देतं ता सूर्य हा तारानुस्वयम ग्रह आहे असं विचारलं जातं सूर्य हा ग्रह नाही तर सूर्य हा एक तारा आहे सूर्याच्या ता सूर्या सूर्या प्रखर प्रका प्रकाशामुळे आपल्याला दिवसात चांदण्या दिसत आहेत सूर्याच्या प्रखर प्रकाशामुळे आपल्याला दिवसात चांदण्या दिसत नाहीयेत ज्या चांदण्या लुकलुकत नाहीत त्यांना ग्रह म्हणतात ज्या चांदण्या लुकलुकत नाहीत त्यांना ग्रह म्हणतात आता सत्य असत्य योग्य अयोग्यामध्ये दोन विधानं दिले जातात काय दिले जातात ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना तारे म्हणतात ज्या चांदण्या लुकलुकत नाहीत त्यांना ग्रह म्हणतात असे दोन विधान दिले जातात <etlla> हे दोन्ही विधानं बरोबर आहेत पण परीक्षेत फिरून कसं विचारलं जातं ज्या चांदण्या लुकलुकत लुकलुकतात त्यांना तारे म्हणत नाहीत ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना ग्रह म्हणतात हे दोन्ही विधान चुकीचे आहेत असं आलटून पालटून काही विचारलं जाऊ शकतं ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो ताऱ्यांना स्वतःचा प्रकाश असतो पण ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो त्यांना ताऱ्याकडून प्रकाश मिळतो ग्रह स्वतः भोवती फिरता फिरता तार्याभोवती फिरतात परीक्षेला विधान आलेलं आहे ग्रह हे स्वतःभोवती फिरता फिरता ताऱ्याभोवती फिरतात आपली पृथ्वी हा एक ग्रह आहे सूर्यापासून तिला प्रकाश मिळतो पृथ्वी सूर्याभोवती फिरते त्याला पृथ्वीचे परिवलन म्हणतात आता ते परिवलन आणि परिभ्रमण ह्याच्यावर हमखास प्रश्न असतो आता पृथ्वी सूर्याभोवती फिरते त्याला पृथ्वीचे परिवलन म्हणतात मग आता परिभ्रमण म्हणजे काय हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आपली पृथ्वी हा एक ग्रह आहे तिला सूर्यापासून प्रकाश मिळतो ग्रह स्वतःभोवती फिरतात फिरता फिरता फिर ताराभोवती फिरतात तसंच पृथ्वी हा ग्रह आहे आणि पृथ्वी ही सूर्याभोवती फिरते म्हणून त्याला पृथ्वीचे परिवर्ण असे म्हणतात तर परिभ्रमण म्हणजे काय ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि ज्यांचं ज्यांचं उत्तर येईल त्यांना पुढल्या व्हिडिओमध्ये शॉट आऊट मिळेल पृथ्वीशिवाय सूर्याभोवती परिभ्रमण करणारे आणखी सात ग्रह आहेत सात ग्रह कोणते तर बुध शुक्र मंगळ गुरु शनी युरेनिस आणि नेपच्यून प्रत्येक ग्रह सूर्याभोवती ठराविक मार्गावरून परिभ्रमण करतो त्या मार्गाला त्या ग्रहाची कक्षा म्हणतात कक्षा कशाला म्हणतात पर प्रश्न विचारला जाऊ शकतो प्रत्येक ग्रह सूर्याभोवती ठराविक मार्गावरून परिभ्रमण करतो त्या मार्गाला त्या ग्रहाची कक्षा म्हणतात सूर्य हा तारा आणि सूर्याभोवती फिरणाऱ्या ग्रहांना एकत्रितपणे सूर्यमाला म्हणतात चंद्र स्वतःभोवती फिरता फिरता पृथ्वी भरती पृथ्वीभोवती फिरतो म्हणून त्याला पृथ्वीचा उपग्रह म्हणतात काही खगोलीय वस्तू ग्रहांभोवती परिभ्रमण करतात म्हणून त्यांना उप करतात त्यांना उपग्रह म्हणतात म्हणून त्यांना उपग्रह म्हणतात काही खगोलीय वस्तू ग्रहाभोवती परिभ्रमण करतात त्यांना उपग्रह म्हणतात उपग्रहांनाही सूर्यापासूनच प्रकाश मिळतो सूर्यमालेतील बहुतेक ग्रहांना उपग्रह आहेत ग्रह आपापल्या आप उपग्रहांसह सूर्याभोवती परिभ्रमण करतात सूर्यमालेतील बहुतेक उप ग्रहांना उपग्रह आहेत ग्रह आपापल्या आप प्रम परिभ्रमण करतात नेपच्यून ग्रहाच्या पलीकडे सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणारा काही लहान आकाराच्या खगोलीय वस्तू आहेत त्यांना बटुग्रह म्हणतात उदाहरणार्थ प्लोटो हा बटुग्रह आहे सूर्यमालेत बहुतेक ग्रहांना उपग्रह आहेत ग्रह आपापल्या सूर्यभोवती परिभ्रमण करतात नेपचून ग्रहाच्या पलीकडे सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणाऱ्या आणि लहान आकाराच्या खगोलीय वस्तू आहेत त्यांना ग ग्रह म्हणतात उदाहरणार्थ आपण प्लुटो पाहिलेला आहे ब ग्रहांना स्वतःची कक्षा असते मंगळ मंगळ व गुरु ग्रहांच्या दरम्यान असंख्य लहान लहान खगोलीय वस्तूंचा एक पट्टा आहे या पट्ट्यातील खगोलीय वस्तूंना लघुग्रह ग्रह म्हणतात टी टीला विधान आलेलं आहे मंगळ व गुरु या ग्रहांच्या दरम्यान असंख्य लहान लहान खगोलीय वस्तूंचा एक पट्टा आहे या पट्ट्यातील खगोलीय वस्तूंना बटू लघुग्रह म्हणतात लघुग्रह देखील सूर्याभोवती परिभ्रमण करतात टी ईटीला विधान आलेलं आहे विधान योग्य अयोग्य मध्ये लघुग्रह देखील सूर्याभोवती परिभ्रमण करतात चंद्र पृथ्वीचा सगळ्यात जवळ आहे भारतीय अवकाश संशोधन आय एस आर म्हणजे इस्रो इंडियन स्पेस रिसर्च भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रो मार्फत ऑक्टोबर दोन हजार आठ रोजी यान सोडले होते चंद्रयान एक या नावाने ही मोळी मोहीम ओळखली जाते मंगळयान ओ यम म्हणजे मास ऑर्बिट मिशन या नावाने प्रसिद्ध आहे पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी मंगळयान मंगळाच्या दिशेने झेपावले हे यान मंगळ ग्रहाभोवतीच्या कक्षेत चोवीस सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी प्रस्थापित झाले पहिल्याच प्रयत्नात इस्रोने हे यश प्राप्त केले भारतीय चंद्रयान व मंगळयान ही दोन्ही याने मानवरहित आहेत एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली अवकाशात जाणारे राकेश शर्मा हे पहिले भारतीय अंतराळ आहेत इस्रो व सोवियत एंट्रोकॉसमॉस यांच्या संयुक्त अंतराळ या मोहिमेसाठी अवकाश स्थानकात त्यांनी आठ दिवस वास्तव केले अवकाशातून भारताकडे पाहताना त्यांनी भारतांना भारतीयांना सारे जहा से अच्छा हिंदुस्तान हमारा हा संदेश पाठवला अवकाश भ्रमण करण्यासाठी पृथ्वीच्या पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या बाहेर पडावे लागते त्यासाठी अग्निबाणाचे तंत्रज्ञान वापरतात टी ई टी दोन हजार एकोणीस ला पेपर आलेला प्रश्न अवकाश भ्रमण करण्यासाठी पृथ्वीच्या गुरुत्व कर, गुरुत्वाकर्षणाच्या बाहेर पडावे लागते त्यासाठी अग्निबाणाचे तंत्रज्ञान वापरतात त्याच्यानंतर हा सुद्धा प्रश्न ऑब्जेक्टिव्हिटीला आलेलं दोन हजार एकोणीसलाच अवकाशयानाने अवकाशात प्रक्षेपण करण्यासाठी शक्तिशाली अग्निबाणांचा म्हणजे रॉकेटचा उपयोग करतात बुरशीचे जीवाणू हवेत किंवा पाण्यात असतात आता हे विज्ञानाचे प्रश्न चालू झाले इतक्या वेळ भूगोल ह्याच्यामध्ये विज्ञान मिक्स झालं कारण हे परिसर अभ्यासमध्ये तसंच दिलेलं आहे बुरशीचे बीजाणू हे हवेत किंवा पाण्यात बीजाणू झाले तिथे विषाणू आहे हा विषाणू लक्षात असू द्या बुरशीचे विषाणू हे हवेत किंवा पाण्यात असतात एका वर्षात सुमारे तीनशे पासष्ट दिवस सहा तास असतात म्हणजे पाच तास अठ्ठेचाळीस मिनिट पंचेचाळीस सेकंद ग्रेगारिन पद्धतीच्या दिनदर्शिकेत वर्षाचे सर्वसाधारणपणे तीनशे पासष्ट दिवस धरतात याचा अर्थ प्रत्येक वर्षात सहा तास कमी धरले जातात म्हणजे चार वर्षात चोवीस तास किंवा एक पूर्ण दिवस कमी धरला जातो हा दिवस भरून काढण्यासाठी ग्रेगारान दिनदर्शिकेतील प्रत्येक चौथ्या वर्षात फेब्रुवारी महिन्यात एक अधिकसा दिवस जोडला जातो त्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात अठ्ठावीस ऐवजी एकोणतीस दिवसाचा असतो आणि ते वर्ष तीनशे पासष्ट ऐवजी तीनशे सहासष्ट दिवसांचे असते बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर या काळात उत्तर गोलार्धात दिनमान जास्त असते म्हणजे दिन मोठा असतो तेवीस सप्टेंबर ते बावीस मार्च या काळात दक्षिण गोलार्धात दिनमान जास्त असते त्यामुळे तेथे उष्णता जास्त मिळते म्हणून या काळात दक्षिण गोलार्धात उन्हाळा असतो आता अमोशे ते पौर्णिमा हा पंधरवाडा आहे त्याच्यामध्ये पुन्हा शुल्क पक्ष असतो पौर्णिमे ते अमुषा या का हा कालखंड असतो कृष्ण पक्षाचा आता शुक्ल पक्ष कृष्ण पक्ष बरोबर चांद्रमास म्हणजे एक महिना होतो आफ्रिका दक्षिण अमेरिका उत्तर अमेरिका अंटार्क्टिका आशिया ऑस्ट्रेलिया आणि युरोप हे सात खंड आहेत संगणन हा प्रश्न हे टी संगणन म्हणजे काय तर बाष्प खंड होऊन त्याचे द्रवात रूपांतर होण्याची क्रिया बाष्प हे थंड होऊन आता खंड झाले तर बाष्प हे थंड होऊन त्याचे द्रवात रूपांतर होण्याची क्रिया हे विधान टी ईटीला आलेलं बर्फाळ प्रदेशात पांढऱ्या क्रेसांचे ध्रुवीय अस्वल असते आफ्रिकेच्या जंगलात झेब्रा आफ्रिकेच्या जंगलातील झेब्रा हे आता जोड्या लावामध्ये विचारलं होतं दोन हजार एकोणीस पेपर दोन मध्ये आफ्रिकेच्या जंगलात आता समजू नका हे पाचवीला आहे पाचवीचे पेपर दोनला ला येत असते होय नाही येत नसते असं नसते हे पाहत सबूतासहित आहे प्रश्न आहे टीईटी दोन हजार पेपर चेक करा आफ्रिकेतील जंगलात झेब्रा टीईटी दोन हजार एकोणीसला विचारलेला आहे ऑस्ट्रेलिया खंडात कांगारू हे सुद्धा दोन हजार एकवीसला आलेला ऑब्जेक्टिव्ह आहे महाराष्ट्र राज्यात दोन हजार सतरा पासून महात्मा गांधी तंटामुक्त योजना राबविण्यात आली उस्मानाबाद जिल्ह्यातील खुदावाडी या गावातील लोकांनी श्रमदानातून ग्रामसफाई केली एकवीस सप्टेंबर हा दिवस संयुक्त राष्ट्रातर्फे आंतरराष्ट्रीय शांतता दिन म्हणून सा जगभर साजरा करतात या दिवशी संयुक्त राष्ट्राचे मुख्यालय ले असलेल्या न्यूयॉर्क शहरात स्थानिक वेळेनुसार सकाळी दहा वाजता घंटा वाजविली वास् जाते यानंतर काही क्षण शांतता पाळले जाते हा हे विधान टी ई टी दोन हजार सोळालाही आलेला आहे एकोणीसलाही आलेला आहे आणि आत्ताच्या परीक्षा दहा नोव्हेंबरला होणार आहे याच्यामध्ये सुद्धा हा ऑब्जेक्टिव्ह येईल या दिवशी एकवीस सप्टेंबर हा दिवस संयुक्त राष्ट्रातर्फे आंतरराष्ट्रीय शांतता दिन म्हणून जगभर पाळला जातो या दिवशी संयुक्त राष्ट्राचे मुख्यालय असलेल्या न्यूयॉर्क शहरात स्थानिक वेळेनुसार सकाळी दहा वाजता घंटा वाजविले जाते त्यानंतर काही काळ शांतता पाळली जाते सुमारे साठ देशातील लोकांनी दिलेल्या नाण्यापासून ही घंटा तयार करण्यात आली आहे आता रेषा पद्धती आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा आवडता घटक जो की परिसर अभ्यासमध्ये सुद्धा आहे भूगोलमध्ये सुद्धा आहे आपण ज्यावेळेस सहावी सातवीचा भूगोल पाहू त्याच्यामध्ये आपल्याला हे सविस्तर पाहायला भेटेल आता याच्यामध्ये जे काही चार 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 ऑब्जेक्टिव्ह आहेत हे परीक्षेला आलेलेच आहेत नकाशामध्ये जमिनीच्या उंच सकल्पना दर्शवण्यासाठी करतात आता समुच्च रेषा पद्धतीचा उपयोग कधी कर, कर, करतात तर नकाशामध्ये जमिनीचा उंच सकल्पना दाखवण्यासाठी करतात योग्य विधाने ओळखा किंवा चुकीचे विधाने ओळखा विधान बरोबर आहे का नाही योग्य विधान ओळखा आणि समुच्च विधान समुच्चरेषाबाबत विधानाची सत्यता पडताळा अशामध्ये प्रश्न विचारले गेलेले आहेत नकाशामध्ये जमिनीचा उंच सखल्पना दाखवण्यासाठी करतात कशाचा समुच्च रेषा पद्धतीचा जमिनीची उंची समुद्र सपाटेपासून मोजतात आता हे मार्क्सच्या पेपरला सुद्धा आलेला आहे दरवेळेस येते दोन हजार एकवीस ला आलेला आहे एकोणीस ला आलेला आहे अठराला आलेला ला आहे ला ला सतराला आलेला आहे चौदाला सुद्धा आलेला आहे तुम्ही चेक करा पेपर नकाशामध्ये जमिनीचा उंच सकल्पना दर्शवण्यासाठी समुच्च रेषा पद्धती वापरतात जमिनीची उंची समुद्र सपाटीपासून मोजतात समान उंचीची ठिकाणी जोडणाऱ्या या रेषे समुच्च रेषा म्हणतात आता समुच्च रेषा कशाच म्हणतात तर समान उंचीची ठिकाणी जोडणाऱ्या या रेषे समुच्च रेषा म्हणतात आता हे ऑब्जेक्टिव्ह टी टीच्या सोहळा एक दोन हजार सोळाच्या पेपरला आलेला आहे तुम्ही चेक करा पेपर समुच्च समुच्च रेषांमधील अंतर कमी असल्यास त्या ठिकाणचा उतार तीव्र असतो समुच्च रेषांमधील अंतर कमी असल्यास त्या ठिकाणचा उतार तीव्र असतो टी ई टी दोन हजार सोळा ला आलेलं उदाहरण हे म्हणजे हा पेपर सोळा जानेवारीला दोन हजार सोळाला ला झालेला तर हे अंतर जास्त असल्यास जमिनीचा उतार रुंद असतो हे दोन ऑब्जेक्टिव्ह विचारले होते सत्यासत्यमध्ये सत्या समुच्च रेषा पद्धती याच्यामधले महत्वाचे ऑब्जेक्टिव्ह ते आहेत दरवेळेस परीक्षेला विचारले जातं ते आपण परत पर एकदा रिवाईज करू नकाशामध्ये जमिनीचा उंच सकल्पना दर्शवण्यासाठी करतात जमिनीची उंची समुद्र सपाटीपासून मोजतात समान उंची ठिकाणी जोडणाऱ्या या रेषेत समुच्च रेषा म्हणतात समुच्च रेषांमधील अंतर कमी असल्यास त्या ठिकाणचा उतार तीव्र असतो तर हे अंतर जास्त असल्यास जमिनीचा उतार मंद असतो आता रंग पद्धती ही पद्धत समुच्च रेषांवर आधारित आहे या पद्धतीत समुच्च रेषांमधील रंग भरले जातात आता उठाव दर्शक आराखडा म्हणजे काय तो त्याची माहिती पाहू ही सर्वात आधुनिक पद्धत आहे सर्वात आधुनिक पद्धत कुठली तर उठाव दर्शक आराखडा ही सर्वात आधुनिक पद्धत आहे त्यासाठी कृत्रिम उपग्रहांचा कृ उपग्रहांची मदत घ्यावी लागते प्राकृतिक नकाशांचा वापर लष्करी कारवाया पर्यटन गिरीभ्रमण मार्ग आखणी परिसराच्या विकासाचे नियोजन करणे इत्यादींसाठी करता येतो पूर्वी प्रकाश छाया पद्धतीचा वापर करून नकाशे तयार केले जात असत आता खुना परीक्षेला विचारलं होतं रेषा वर्तुळ त्रिकोण बिंदू कुठले आहेत देव मशीद किल्ला हे उदाहरण आहेत आता भारतीय संरक्षण संस्था ही भारतातील नका नकाशा तयार करणारी मुख्य संस्था आहे याची स्थापना सतराशे सदुसष्ट ला झालेली आहे या संस्थेचे मुख्य कार्यालय उत्तराखंड राज्यातील डेहराडून येथे आहे आपल्या परीक्षेला विचारलेलं उदाहरण भारतीय संरक्षण संस्था ही भारतातील नकाशा तयार करणारी मुख्य संस्था आहे स्थापना सतराशे सदुसष्ट या संस्थेचे मुख्य कार्यालय उत्तराखंड राज्यातील डेहराडून येथे आहे ही संस्था प्रत्यक्ष संरक्षण करून भारतीय उपखंडाचे स्थानदर्शक नकाशे तयार केले आहेत भारतीय भूखंडाच्या तीनही तीन दिशांना पाण्याने व्यापलेल्या व दक्षिणेकडे निमुळत्या होत जाणाऱ्या भागास भारतीय द्विकल्प म्हणतात आपली उत्तरेकडील सीमा हिमालयासारख्या अतिउंच पर्वतरांगांनी तयार झालेली आहे समुद्राखालील निवारे युरोप उत्तर अमेरिका या भागात पाहायला मिळतात ठिबक सिंचन पद्धतीमध्ये छिद्र असलेल्या नलिका वापरतात त्यामुळे पिकांच्या मुळाशी आवश्यक तेवढेच पाणी ठिबकते तुषार सिंचन पद्धतीमध्ये लहान मोठ्या कारण मधून पिकांवर पाणी फवारले जाते हरित क्रांती करण्याचे श्रेय कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर यम एस स्वामीनाथन यांच्याकडे जाते टीईटीला चार वेळा आलेलो ऑब्जेक्टिव्ह कोणतं हरित क्रांती करण्याचे श्रेय कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर यम एस स्वामीनाथन यांच्याकडे जाते दोन हजार तेरामध्ये सुद्धा भारताने सुद्धा अन्न सुरक्षेचा कायदा केला नैसर्गिक पदार्थ वापरून केलेल्या शेतीला सेंद्रिय शेती म्हणतात सेंद्रिय शेती कशाला म्हणतात टीईटीला आलेला ऑब्जेक्टिव्ह तर नैसर्गिक पदार्थ वापरून केलेल्या शेतीला सेंद्रिय शेती म्हणतात सेंद्रिय शेती हा पारंपरिक शेतीचा प्रकार आहे सेंद्रिय शेतीतून उगवलेले अन्न कसं असतात भारतीय संदेश वाहनासाठी कृत्रिम उपग्रहांचा अवलंब केला जातो हे उपग्रह आय एन एस ए टी म्हणजे इंडियन नॅशनल सॅटेलाईट या नावाने ओळखले जातात आता हा जो काही चार्ट दिलेला आहे हा चार्ट आत्ता आपण बऱ्याच वेळा विचारला गेलेला आहे पैठणची काय आहे तर पैठणची पैठणी आहे आपल्या टी टीला आलेला ऑब्जेक्टिव्ह येवल्याची साडी औरंगाबादच्या हिमरू शाली सोलापूरची चादर इतर कलिकरांचे हातमगो यंत्रमागावरील कापड राष्ट्रीय उद्यान काझीरंगा ताडोबा बघा एकदा पैठणची पैठणी येवल्याची साडी औरंगाबादच्या हिमरू शाली सोलापूरची चादर हातमाग व यंत्र यंत्रमागावरील कापड राष्ट्रीय उद्यान काझीरंगा ताडोबा आता महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील चांद नदीवर ब्रिटिश कालीन धरणामुळे मायनी तलाव तयार झाला आहे उत्तर आशियातील सायबेरिया प्रदेशातून या तलावात रोहित पक्षी स्थलांतर करून येता टी ला आलेला ऑब्जेक्टिव्ह सोलापूर जिल्ह्यातील नानज येथे थी आशियातील सर्वात मोठे असे माळडोक पक्ष्यांचे अभयारण्य आहे पुणे अहमदनगर रस्त्यावर पुण्यापासून सुमारे पन्नास किलोमीटर अंतरावर असलेल्या मोराची चिंचुडी हे मोरांसाठी प्रसिद्ध आहे महाराष्ट्रात अनेक देवराया आहेत मध्य प्रदेशात आढळणाऱ्या देवराया शरण वने म्हणून ओळखल्या जातात सत्या सत्य योग्य अयोग्य चुकी बरोबर विधाने ओळखा ह्याच्यामध्ये परीक्षेला आलेलं कधी कधी आलेलं आहे टी टी दोन हजार सोळाला आलेला आहे अठराला आलेला आहे आणि एकोणीसला आलेला आहे आणि आता आत्ताच्या आपल्या परीक्षेला सुद्धा येऊ शकतो मध्य प्रदेशात आढळणाऱ्या देवरायांना शरणवणे म्हणून ओळखले ओळखल्या जातात महाराष्ट्रात अनेक देवराय आहेत मध्य प्रदेशात आढळणाऱ्या देवराया शरणवणे म्हणून ओळखल्या जातात देवराया व शरणवणे प्राचीन काळापासून अभयारण्य म्हणूनच म्हणावीच लागतात पिष्ट म्हणजे आता हा विज्ञानाचा भाग चालू झालेला आहे पिष्ट या पदार्थाशी आयोडीनशी संपर्क आला की त्याचा रंग काळसर निळा होतो टी ई टी दोन हजार तेराला विधारलेला विचार विधान की बटाट्यात पिष्ट असतो का नसतो तर बटाट्यात हा पिष्ट असतो ज्वारी बाजरी गहू तांदूळ अशा विविध तृणधान्यांमध्ये तसेच साबुदाणा बटाटा अशा पदार्थांमध्ये मोठ्या प्रमाणात पिष्ट असतो पिष्ट असणाऱ्या पदार्थांना पिष्टमय पदार्थ म्हणतात पिष्टमय पदार्थापासून शरीराला ऊर्जा मिळते वनस्पती पासून मिळणारे व चवीला गोड लागणारे पदार्थ म्हणजे शर्करा होय साखर हा शर्करेचा एक प्रकार आहे आपण पिष्टमय पदार्थ खाल्ले की त्यांच्या पचनातून शर्करा बनतात या शर्करेचे मंद ज्वलन होते त्यातून ऊर्जा बाहेर पडते म्हणजे पिष्टाच्या पचनातून मिळणारी शर्करा शरीर शरीरासाठी इंधनाचे कार्य करते कोंडा व कोंडा हा तंतुमय पदार्थ आहे तंतुमय पदार्थाचा चौथा असे तंतुमय पदार्थांना चौथा असेही म्हणतात फळांच्या साली भाज्यांच्या धान्य कडधान्य सर्व तंतुमय पदार्थ आहेत आहारात पुरेसे तंतुमय पदार्थ नसले तर बद्धकोष्ठतेचा त्रास होऊ शकतो पिष्टमय पदार्थ शर्करा व तंतुमय पदार्थ यांना एकत्रितपणे कर्बोदके म्हणतात कर्बोदके कशाला म्हणतात तर पिष्टमय पदार्थ शर्करा व तंतुमय पदार्थ यांना एकत्रितपणे कर्बोदके म्हणतात कर्बोदकांचा मुख्य उपयोग म्हणजे शरीराला ऊर्जा प्राप्त करून देणे लोह कॅल्शियम सोडियम पोटॅशियम ही शरीरांना आवश्यक असणाऱ्या खनिजांची उदाहरणे आहेत रक्तातून ऑक्सिजन वाहून नेणाऱ्या ने कामी लोहांचा उपयोग होतो रक्तात लोहाचे प्रमाण कमी झाले तर ऑक्सिजनचा पुरेसा पुरवठा होत नाही आणि अशक्तपणा व थकवा सतत जाणवतो विधान महत्वाचा आहे रक्तात लोहाचे प्रमाण कमी झाले तर ऑक्सिजनचा पुरवठा होत नाही आणि अशक्तपणा व सतत थकवा जाणवतो या विकाराला किंवा पंडुरोग म्हणतात कॅल्शियम या खनिजांमुळे आपले हाडे मजबूत राहतात ऊर्जादायी अन्न घटक करवोदके सिनिग्ध पदार्थ शरीर बांधणीसाठी अन्न घटक प्रथिने हे सुद्धा टीईटीला आलेलं आहे रोग प्रतिकारशक्ती व इतर क्रियांसाठी अल्प प्रमाणात आवश्यक अन्न घटक जीवनसत्वे खनिजे केळे याच्यामध्ये शर्करा आणि काही खनिजे व तंतुमय पदार्थ असतात उकडले अंडे याच्यामध्ये प्रथिने असते स्निग्ध पदार्थ असतात आणि काही जीवनसत्वे व खनिजे असतात दाणी किंवा चिक्की शेंगदाण्यांपासून आपल्याला प्रथिने मिळते स्निग्ध पदार्थ मिळतात कर्वधोके आणि गुळांपासून शर्करा मिळते फळे व फळांच्या साली भाज्या धान्य व कडधान्य हे सर्व तंतुमय पदार्थांचे स्रोत आहेत जटर हे पिशवीसारखे इंद्रिय आहे जठरात अन्न घुसळले जाते कशात काय असं हे विचारलं जातं जटर हे पिशवीसारखे इंद्रिय आहे जटरात अन्न घुसळले जाते प्रौढ व्यक्तींमध्ये लहान आतळे सुमारे सात मीटर लांबीचे असतात प्रौढ व्यक्तींमध्ये सुमारे मोठी आतडे हे सुमारे दीड मीटर लांबीचे असतात हे विधान योग्य आयोगामध्ये आत्ता दोन हजार एकवीसला ला विचारलेलं आहे प्रौढ व्यक्तींमध्ये लहान आतडे सुमारे सात मीटर लांबीचे असतात तर प्रौढ व्यक्तींमध्ये मोठी आतडे सुमारे दीड मीटर लांबीची असतात आपण पुरेसे पाणी प्यायलो नाही तर बद्ध कोट त्रास होऊ शकतो म्हणजे शौचालय होताना खडा पडतो तोंडातील प्रत्येक दाताला ॲनिमल नावाच्या पदार्थाचे आवरण असते परीक्षेला आलेलं ऑब्जेक्टिव्ह काय आलं होतं तर तो, तोंडातील प्रत्येक दाताला ॲनिमल नावाच्या पदार्थाचे आवरण असते ॲनिमल हा शरीरातील सर्वात पदार्थ आहे ॲनामल हा शरीरातील सर्वात टणक पदार्थ आहे नकाशा काढताना जाळीचा व प्रमाणाचा उपयोग केला जातो नकाशातील सांकेतिक खुणा व चिन्हाचा अर्थ सूचीमध्ये दिलेला असतो शरीराच्या सर्व कामांमध्ये समन्वय साधण्याचे काम चेता संस्था करते टायफॉईड कॉलरा जुलाबासारख्या आतड्यांच्या रोगांचे जंतू तसेच कावळीचे जंतू रोगाच्या विष्टेतून असतात संसर्गजन्य जो टी टीला हमकास विचारला जातो संसर्गजन्य फ्लू पडसे खरुज नायटा हे संसर्गजन्य आहेत आता हवे मार्फत रोगाचा प्रसार कोण कोणता होतो थंडी ताप क्षय स्वाईन फ्लू आता संपर्कामुळे संसर्गजन्य वेगळे आणि संपर्कामुळे आता एकमेकांच्या संपर्कामुळे होणारे रोग कुठले आहेत खरुज नायटा गचकरटी टीला हा दरवेळा विचारला जातो टायफॉईड व्यक्तीकडून टायफॉईडचे म्हणजे विषम जोराचे रोग जंतू निरोगी व्यक्तीच्या शरीरात गेल्याने टायफॉइडचा प्रसार होऊ शकतो तर हे झालं अशा पद्धतीने परिसर अभ्यास जे की तिसरी चौथी पाचवी आहे, आहे। हे आपण परिपूर्ण केलेलं आहे म्हणजे आपण पाचवीचं इतिहास पाहिलेला आहे जो की परिसर अभ्यासा घटक आहे पाचवीचं भूगोल पाहिलेलं आहे जे की परिसर अभ्यासा घटक आहे आता आपण पुढल्या व्हिडिओमध्ये शिवरायांचा इतिहास पाहिला जाऊ शिवरायांचा इतिहास हा तीन टप्प्यामध्ये येईल हा खूप मोठा आहे एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं शक्य नाहीये आपण ह्या तीन टप्प्यामध्ये तीन व्हिडिओमध्ये अतिशय व्यवस्थितपणे स्पष्टपणे की हे करू ते तीन व्हिडिओ पाहिले की शिवरायांवरला एकही प्रश्न आपला चुकणार नाही आणि परीक्षेमध्ये आपल्याला पेपरमध्ये तीन ते चार प्रश्न असतात आणि पेपर दोन मध्ये सहा ते सात प्रश्न हे शिवरायांवर आधारित असतात याचे पैकीच्या पैकी मार्क्स आपल्याला मिळून जातील तर ठीक आहे आजच्या नोट्स तुम्हाला कशा वाटतात वाटल्या त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि ह्या नोट्स आपण पी डी एफ स्वरूपात देत आहोत तुम्हाला घ्यायच्या असतील तर त्या घेऊ शकता इथं स्क्रीनशॉट दिलेला आहे हे स्क्रीनशॉट एकदम व्यवस्थितपणे समजून घ्या उघडा डोळे बघा नीट आणि ज्यांचं पेपर एक आणि पेपर दोन देणार आहेत आणि ज्यांचं पेपर दोन सामाजिक शास्त्र आहे व पेपर एक सुद्धा द्यायचं आहे त्यांनी हमका डोळे झाकून विश्वास ठेवून ह्या सर्वच्या सर्व नोट्स घ्या